काल कुमशेत फाटेजवळ जी काही दुर्घटना झाली त्यामध्ये एका बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबाला जी काही मदत मिळावी त्यासाठी आपण वन विभाग कार्यालयाकडे निवेदन देणार आहोत. त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
काल कुमशेत फाट्यावरती ज्या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला, त्या बालकाला आणि त्यांच्या कुटुंबियाला आर्थिक मदत जी काही आहे ती मिळावी या मागणीला घेऊन वन परि परिक्षेत्र अधिकारी जे काही आहेत त्यांना आज Democratic Youth Federation of India D Y F I या युवक संघटनेच्या वतीने निवेदन दिलं. जो काय बालक होता त्याचं वय जे होतं ते सातच सातच वर्षात होतं. आताशी तो पहिलीला पहिलीला गेला का होता आणि रात्री बाबा अभ्यास अभ्यास करता करता त्याच्या अंगणामध्ये जो काय बिबट्याने घाला घाला घातला आणि त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्या त्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचं जे काही कुटुंब आहे ते अतिशय गरीब पर पर परिस्थिती परिस्थिती परिस्थितीमधून आता जातंय जातंय पुढे, तर त्या कुटुंबाला आर्थिक मदत जी काही आहे ती मिळावी अशी मागणी आज युवक युवक संघ संघ संघटने संघटनेच्या वतीनं आम्ही करत आहोत. इथलं जे काही वन विभागाचं कार्यालय जे काही आहे, मागच्या पाच वर्षापासून जवळपास चारशे ते पाचशे ज्या काही गोष्टी आहेत अशा गामा झाल्यात. का बाबा जे काही पशु पशुधन असेल आणि जे काही मनुष्य झालेत, मग त्याच्यामध्ये जखमी पण झाले आणि त्याच्यामध्ये बऱ्या बऱ्यापैकी आपण अपंगत्वसुद्धा बऱ्या बऱ्यापैकी लोकांना आलेले. त्याच्यामुळं आम्ही वन वन विभागाला विनंती करतो का बाबा जिथं जिथं अशी गंभीर गंभीर पर परिस्थिती आहे तर अशा सर्व सर्व ठिकाणी जे काही पिंजरे पिंजरे जे काही आहेत ते लावण्यात लावण्यात यावे आणि जे काही पशुधनाची मदत जी काही आपण करतो तर ती फक्त पंच्याहत्तर टक्के मदत आपण आपण त्यांना करतो. अक्षरशः पशु पशुधनाचा मृत्यू मृत्यू पण झालेला असतो आणि जी मदत आपण करतो ती अशी जे तुटपुंजी स्वरूपाची आहे तर त्या मदतीमध्ये वाढ कमा करण्यात करण्यात यावी अशी देखील मागणी demo Democratic Youth Federation Federation of इंडियाच्या वतीने करत आहोत.